जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. नमस्कार, मी समीर मुसळे आपलं सर्वांचं या मराठमोळ्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. छत्रपती संभाजीराजे भोसले माजी खासदार यांनी सरकारकडे पत्र देऊन मागणी केलेली आहे की रायगड किल्ल्यावर जे छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी आहे आणि या समाधी पुढे वाघ्या कुत्र्याची जो काही पुतळा समाधी आहे तो पुतळा हटवण्यात यावा अशी मागणी सरकारकडे युवराज छत्रपती संभाजीराजे भोसले यांनी पत्राद्वारे केलेले आहे. हे आपण त्यांच्या इंस्टाग्राम पेजवर, त्यांच्या इंस्टाग्राम अकाउंटवर आपण पाहिलं असेल. नेमका इतिहास काय आहे, नेमकं छत्रपती संभाजी महाराज जे युवराज खासदार आहेत त्यांची नेमकी काय मागणी आहे आणि त्यांनी या पत्रात नेमकं काय म्हटलंय, चला जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून.
प्रसार माध्यमावर आपण अनेक दिवसांपासून अनेक बातम्या पाहिल्या असतील. महाराष्ट्राच्या राजकारणाला एक नवीनच वळण लागताना आपण पाहतोय. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अनेक वेगवेगळे मुद्दे डोकं वर काढताय, अनेक वादग्रस्त आरोप प्रत्यारोप होताना आपण पाहतोय. नागपूर दंगल प्रकरण असेल किंवा औरंगजेबची कबर काढण्याची मागणी असेल किंवा कोल्हापूरमधील विद्यापीठाच्या नामांतराचा विषय असेल, अशीच एक मागणी युवराज छत्रपती संभाजीराजे भोसले माजी खासदार, रायगड प्राधिकरण अध्यक्ष यांनी केलेली आहे. ती मागणी अशी आहे की रायगडावर छत्रपती शिवरायांची समाधी आहे आणि या समाधीसमोर वाघ्या कुत्र्याची समाधी आहे. या वाघ्या कुत्र्याच्या समाधीवर वाघ्या कुत्र्याचं स्मारक आहे आणि हे स्मारक, ही समाधी काढण्यात यावी अशी मागणी युवराज छत्रपती संभाजीराजे भोसले यांनी आपल्या पत्राद्वारे मुख्यमंत्र्यांकडे केलेली आहे. या पत्रामध्ये ते नेमकं काय म्हणताय ते आपण पाहणार आहोत. छत्रपती शिवरायांचा जन्म झाला एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी किल्ले शिवनेरीवर. छत्रपती शिवरायांनी वयाच्या सोळाव्या वर्षी किल्ला तोरणा जिंकला आणि स्वराज्याचे तोरण बांधले. छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक झाला सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी किल्ले रायगडावर आणि शिवाजी महाराज छत्रपती झाले. छत्रपती शिवरायांचा मृत्यू तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी किल्ले रायगडावर झाला. रायगड ही स्वराज्याची दुसरी राजधानी. प्रत्येकाने रायगड पाहिला असेल, अनेक जण रायगडावर जातात आणि रायगडावर गेल्यानंतर छत्रपती शिवरायांच्या समाधीचं दर्शन न घेता आपण परत आलोय असं कदापि होणार नाही. कारण प्रत्येक शिवभक्त छत्रपती शिवाजी महाराजांकडनं प्रेरणा घेतो शून्यातून विश्व निर्माण कसं करायचं. त्यामुळे छत्रपती शिवरायांच्या समाधीसमोर नतमस्तक झाल्यानंतर छत्रपती शिवरायांच्या समाधीसमोर आपल्याला ही वाघ्या कुत्र्याची समाधी आपल्याला दिसते.
असं सांगितलं जातं की वाघ्या कुत्रा हा छत्रपती शिवरायांना ज्यावेळेस चिता दिली त्यावेळेस त्या चितेमध्ये उडी मारून त्याने स्वतःचा जीव संपवला आणि त्याच्या स्मरणार्थ ही समाधी बांधण्यात आली. परंतु ही समाधी वादाच्या भोवऱ्यात आता सापडली आहे, कारण युवराज छत्रपती संभाजीराजे भोसले यांनी ती समाधी वाघ्या कुत्र्याची नाही आहे असं सांगितलं आहे आणि ही वाघ्या कुत्र्याची समाधी हे स्मारक काढण्यात यावं अशी मागणी त्यांनी मुख्यमंत्र्यांकडे केलेली आहे पत्राद्वारे. नेमकं युवराज छत्रपती संभाजीराजे हे काय म्हणताय, चला पाहू. हिंदवी स्वराज्याची राजधानी दुर्गराज रायगड येथे श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीलगत कथित वाघ्या कुत्र्याची समाधी म्हणून एक संरचना काही दशकांपूर्वी उभारण्यात आलेली आहे. सदर वाघ्या कुत्रा नामक पात्राचा शिवकालीन इतिहासात कोणत्याही प्रकारचा उल्लेख अथवा संदर्भ मिळत नाही. भारतीय पुरातत्व विभागाने देखील सदर समाधी संरचना व वाघ्या कुत्र्याचे ऐतिहासिक महत्त्व याबाबत त्यांच्याकडे कोणतीही ऐतिहासिक माहिती व पुरावे उपलब्ध नसल्याची स्पष्टोक्ती दिलेली आहे. एका कपोकल्पित कुत्र्याची समाधी व पुतळा उभारणे हे महाराष्ट्राचे दुर्दैव, श्रद्धेची कुचेष्टा व महान युगप्रवर्तक श्री छत्रपती शिवाजी महाराजांची घोर प्रतारणा आहे. कोणतीही ऐतिहासिक पार्श्वभूमी व महत्त्व नसलेली सदरील वाघ्या कुत्रा समाधी नामक संरचना हे दुर्गराज रायगडावरील अतिक्रमण असून राज्य शासनाच्या धोरणानुसार दिनांक एकतीस मे दोन हजार पंचवीस अखेरीपर्यंत सदरील अतिक्रमण श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधी स्थळावरून व दुर्गराज रायगडावरून कायमस्वरूपी हटविण्यात यावे. भारतीय पुरातत्व विभागाच्या धोरणानुसार शंभर वर्षांहून अधिक पुरातन असलेली संरचना संरक्षित स्मारक म्हणून गणली जाते. त्यामुळे वाघ्या कुत्रा समाधी संरचनेस शंभर वर्ष पूर्ण होण्यापूर्वीच विहित कालमर्यादेत ही संरचना हटविणे अत्यावश्यक आहे, असं युवराज छत्रपती संभाजीराजे भोसले यांचं म्हणणं आहे. पुरातत्व विभागाच्या धोरणानुसार शंभर वर्षाहून जुनी जर वास्तू असेल तर तिला संरक्षित वास्तू म्हणून म्हण गणली जाते. तर हा वाघ्या कुत्रा एकोणीसशे छत्तीस साली उभारण्यात आला आहे या वाघ्या कुत्र्याचं स्मारक. त्यामुळे तिला शंभर वर्ष पूर्ण होण्या अगोदर हे स्मारक काढणं अत्यंत गरजेचं आहे, असं युवराज छत्रपती संभाजीराजे यांचं म्हणणं आहे. तसेच राजसंन्यास या नाटकातील एका कुत्र्याच्या काल्पनिक पात्राचा संदर्भ घेऊन हा पुतळा तिथे उभारला आहे. हे तेच नाटक आहे ज्या नाटकाने सगळ्यात पहिला छत्रपती संभाजी महाराजांची बदनामी सुरू केली, त्यांच्या चारित्र्यावर डाग लावले गेले. अशा नाटकाचा आज काही जणांना त्या कुत्र्यासाठी पुळका आलेला आहे. मग त्यामध्ये केलेली छत्रपती संभाजी महाराजांची बदनामी देखील त्यांना मान्य आहे का, असा सवाल युवराज छत्रपती संभाजीराजे यांनी सोशल मीडियावर ज्या पोस्ट केलेल्या आहेत त्यामध्ये म्हटलं आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांकडे अनेक कुत्रे असतील याबाबत काही शंका नाही. महाराजांकडे कुत्राच नव्हता असे आम्ही म्हणत नाही. कुत्रा हा प्राणी मनुष्याचा हजारो वर्षांपासून मित्र आहे. महाराजांनी देखील निश्चितपणे अनेक कुत्रे पाळले असतील, पण म्हणून थेट त्यांच्या समाधीला लागून कुत्र्याचा पुतळा उभा करायचा आणि तो सुद्धा महाराजांच्या समाधीपेक्षाही उंच, हे काय पटण्यासारखे नाही. स्वराज्यासाठी हजारो लाखो मावळ्यांनी आपले बलिदान दिले आहे, त्यांच्या समाधी आज कुठे नाहीत आणि एका काल्पनिक कुत्र्याची समाधी महाराजांच्या समाधीसमोर उभारणे हे योग्य आहे का? इंदूरचे राजे तुकोजीराव होळकर यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीच्या जीर्णोद्धारासाठी पैसे दिलेले होते, कुत्र्याच्या समाधीसाठी नाही, असं युवराज संभाजीराजे यांनी पोस्टमध्ये म्हटलेलं आहे. त्यांनी कुत्र्याच्या समाधीसाठी पैसे दिले होते हे म्हणणे म्हणजे तुकोजीराव होळकरांचा अपमान आहे, कारण तुकोजीराव होळकर हे मोठे शिवभक्त होते. छत्रपती शाहू महाराजांनी जे पहिले मराठी शिवचरित्र लिहून घेतले होते त्याचे त्यांनी इंग्रजी भाषांतर करून ते पुस्तक देशभरातील ग्रंथालयाने स्वखर्चाने पाठवले होते. इतका मोठा शिवभक्त माणूस छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीसमोर चक्क एका कुत्र्याची समाधी बांधायला सांगू शकेल का? तुकोजीरावांबद्दल असे बोलणे म्हणजे त्यांचा आणि त्यांच्या शिवभक्तीचा अपमान आहे, असे युवराज म्हणतात. त्यामुळे विनाकारण काही लोकांनी या विषयाला जातीय रंग देण्याचा प्रयत्न करू नये. यामुळे नकळत एक प्रकारे तुकोजीराव होळकर यांचीच बदनामी होत आहे. छत्रपती घराणे आणि होळकर घराण्याचे जुने ऋणानुबंध आहेत, कारण माझे आजोबा छत्रपती शहाजी महाराज यांनी जवळपास पन्नास वर्षांपूर्वी होळकरांचे सध्याचे वंशज भूषणसिंह होळकर यांचे आजोबा श्रीमंत शिवनारायणराव होळकर यांचा विवाह आपल्या राजवाड्यात लावून दिलेला होता. आजपर्यंत छत्रपती घराण्यातील सदस्यांव्यतिरिक्त कुणाचाही विवाह छत्रपतींच्या राजवाड्यात झालेला नाही. फक्त श्रीमंत शिवनारायणराव होळकर यांचा विवाह झालेला आहे. इतके छत्रपती घराण्याचे होळकर घराण्याचे जवळचे संबंध आहेत. त्यामुळे होळकरांना विरोध म्हणून आम्ही हा मुद्दा हाती घेतला आहे असे म्हणून जे लोक धनगर बांधवांच्या भावना पेटवू पाहत आहेत त्यांचा उद्देश सफल होणार नाही, असे युवराज छत्रपती संभाजीराजे यांचं म्हणणं आहे. परंतु युवराज छत्रपती संभाजीराजे यांनी जी मागणी केलेली आहे त्या मागणीबाबत आता शिवप्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष संभाजी भिडे गुरुजी यांनी आपलं मत व्यक्त केलेलं आहे. ते मत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत.
ते चाललंय ते संभाजीराजे भोसले जे बोलतायत ते चूक आहे, शंभर टक्के चूक आहे. काय वाचले मी, परंतु ती कथा सत्य आहे की वाघ्या कुत्र्यांनी चितेत उडी घेतली, त्याचं स्मारक म्हणून ते केले. माणसं जेवढी एकनिष्ठ नसतात तेवढी कुत्री असतात. निदान आत्ताच्या युगात हो देशाशी असं एकनिष्ठ राहायचं आपल्याला, याचं द्योतक म्हणून.
आपल्या मातीत काय घडतं, काय घडून गेलेलं आहे, अशा नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा. जय शिवराय, जय.